नमस्कार मित्रांनो, मी दोघातली तुटेना 19 ऑक्टोबर भागामध्ये स्वानंदी समरच्या घरच्यांसाठी मसाला दूध घेऊन जाते, पण आजीने तिला सांगितलेलं असतं की समरला जायफळची ॲलर्जी आहे आणि याचा फायदा मलिका उठवायला जाते आणि तोंडावर पडते. ते कसं, चला तर बघूया. तर घडतं असं, माफी मागण्यासाठी आदिरा स्वानंदीच्या घरी गेलेली असते. स्वानंदीने तिला छान समजवलेलं असतं. आदिरा पण स्वानंदीला प्रॉमिस करते आणि म्हणते, खरंच नंदुताई, मी तुझ्यासाठी खूप खूप खुश आहे. आता ती पिंट्याबद्दल स्वानंदीला बरीच माहिती देते की तो खडूस वाटतो पण अजिबात खडूस नाही आहे. तो अगदी फणसासारखा आहे, वरून कडक आणि आतून गोड. आणि तुला माहिती आहे, त्याने जर एखाद्याला कमिटमेंट केली ना तर तो पाळतोच. समरबद्दल एवढं ऐकून स्वानंदीला खूप समाधान वाटतं. रोहन स्माईल करत असतो तर मंदाकिनी हवेतच असते आणि म्हणते, स्वानंदी बघितलंस, मी सांगत होते ना समर राजवाडे खूप चांगले आहेत. नशीब काढलंस ग पुरी, नशीब काढलंस. आदिरा म्हणते, नंदुताई मी निघू आता? स्वानंदी म्हणते, रोहन तिला सोड. रोहन म्हणतो, हो ताई. दोघं बाहेर जातात. मंदाकिनी म्हणते, बघितलंच स्वानंदी, मी म्हटले होते ना जे काय होतं ते चांगल्यासाठी. मी तर तुझ्यासाठी खूप खुश आहे. आजीचा मंदाकिनीला फोन येतो. मंदाकिनी म्हणते, आजीचा फोन, आणि स्पीकरवर टाकते. ती म्हणते, हॅलो, कशा आहात? आजी म्हणते, मी बरी आहे, पण मी ना तुम्हाला आमंत्रण देण्यासाठी फोन केला आहे. मंदाकिनी म्हणते, अगं बाई हो का? आजी म्हणते, हो, आमच्याकडे ना कोजागिरी साजरी केली जाते आणि तुम्ही आलात तर आम्हाला जास्त आनंद होईल. मंदाकिनी म्हणते, हो हो, आम्ही सगळेच येऊ आणि येताना ना मसाला दूध तयार करून घेऊन येऊ. आमची स्वानंदी खूप छान मसाला दूध तयार करते. स्वानंदी मंदाकिनीला खुणवते कशाला, पण ती मंदाकिनी ती काय ऐकणाऱ्यातली नसते आणि तोंडावर बोट ठेवून स्वानंदीला चूप करते. आजी म्हणते, समरला ना जायफळाची ॲलर्जी आहे, तेवढं लक्षात ठेवा. तेवढे स्वानंदी म्हणते, त्यांच्यासाठी ना वेगळं दूध तयार करून आणेल ज्यामध्ये जायफळ नसेल. आता मंदाकिनी स्वानंदीच्या डोक्यावरून हात फिरवते. आता आजीला खूप कौतुक वाटतं. ती म्हणते, स्वानंदी कशी आहे तू? स्वानंदी म्हणते, आजी मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? आजी म्हणते, मी पण बरी. बरी या, मी वाट बघते हां. मंदाकिनी म्हणते, हो हो, आम्ही नक्की येऊ. आजी म्हणते, बरं, आणि फोन ठेवते. आता सगळ्या बायका गोळा होतात आणि स्वानंदी मसाल्याच्या दुधाचा डब्बा घेऊन येते. आजी त्या नोकरांना आवाज देते, ते येतात आणि तिच्या हातातून घेतात. स्वानंदी म्हणते, हे समर राजवाड्यांसाठी. मंदाकिनी म्हणते, हो, त्यांना जायफळ चालत नाही ना, ह्यामध्ये नाही घातलं. आता मंदाकिनी ऐकते आणि डाव साधते. ती बायकांना म्हणते, आलेचा. आतमध्ये जाते आणि नोकरांना म्हणते, तुम्ही ते ग्लास भरा, समरला गरम दूध लागतं, द्या इकडे, मी करते. आता गरम दूध करता करता ती त्यामध्ये खूप सारं जायफळ घालते आणि दूध ढवळत असताना स्माईल करून म्हणते, आता बघते ना समर ह्या मुलीशी कसं लग्न करतो. आता बघूया समर ते दूध पितो की मलिकाचा पाचका होतो.